जांगडबुट्टा हा फनी शब्द तुम्ही कधी ऐकला तरी असेल किंवा वापरला असेल. ह्या जांगडबुट्टा शब्दाचे जनक महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध कवी, हास्यसम्राट म्हणून ज्यांची कीर्ती ते आज काळाच्या पडद्याआड झाले. मिर्झा एक्सप्रेस फेम डॉ. मिर्झा रफी अहमद बेग यांचे अमरावतीत निधन झाले. डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग यांना लोकनिर्धार चॅनलकडून भावपूर्ण श्रद्धांजली. यवतमाळ जिल्ह्याच्या नेर तालुक्यातील धनज माणिकवाडा हे त्यांचे मूळ गाव आहे. सध्या ते अमरावती येथील वलगाव रोडवरील नवसारी परिसरात मिर्झा एक्सप्रेस या घरात वास्तव्य होते. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी, एक मुलगा आणि दोन मुली आहेत. त्यांच्यावर अमरावती येथील ईदगाह कब्रिस्तानात दुपारी दोन नंतर अंत्यसंस्कार करण्यात आले. कोण होते डॉक्टर मिर्झा? विदर्भ साहित्य संमेलनाचे अध्यक्ष राहिलेले डॉक्टर मिर्झा रफी अहमद बेग हे आपल्या खुमासदार सादरीकरणासाठी संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध होते. त्यांचे एकूण वीस काव्यसंग्रह असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात मिर्झा एक्सप्रेस या काव्य मैफिलीचे सहा हजारावर सादरीकरण केले होते.